कल्याण ग्रामीण भागात वाघाची दहशत. कल्याण ग्रामीण भागात पसरली आहे वाघाची दहशत. अनेक गावांमध्ये भीतीचे वातावरण. कल्याण ग्रामीण भागातील गोवेली, वाहोली, रेवती, रोहन, अंताडे परिसरात वावरणाऱ्या वाघाला वन विभागाने लवकरात लवकर जेरबंद करा अशी मागणी भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा अध्यक्ष आणि पत्रकार भरत दळवी यांनी केली आहे.
मुरबाड विधानसभा मतदारसंघातील कल्याण ग्रामीण भागातील रेवती गाव, गोवेली गाव, रोहनगाव, अंताडे गाव, वाहोली गाव या परिसरामध्ये मागच्या वेळेला सुद्धा बिबट्याने दहशत पसरवली होती आणि आतासुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाघाच्या माध्यमातून दहशत पसरलेली आहे. आणि या संदर्भामध्ये मी स्वतः भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून वन विभाग, कल्याण प्रशासन आणि आर एफ ओ ठाणे यांना मी तात्काळ संपर्क केलेला आहे आणि त्यांना विनंती केलेली की आपण सापळा तयार करून आणि पिंजरा आणून या वाघाला जेरबंद करावं, जेणेकरून पुढची हानी होणार नाही आणि त्यामुळे भीतीचं जे वातावरण आहे कल्याण ग्रामीण भागातील या गावांच्या निर्माण झालेलं ते कुठेतरी कमी होईल. आणि म्हणून माझी वन विभागाला नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करा.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.